नगरसेवकांचा लिलाव, 1 कोटी 3 लाख ठरली किंमत. लोकशाही हक्काची, संविधानिक आणि पवित्र. पण जर एक दिवस लोकशाहीला कोणीतरी बाजारात नेलं तर? जर निवडणूक मतांचा नाही तर पैशांचा खेळ बनला तर? जर नगरसेवक जनता निवडत नसेल तर बोली लावणारा ठरत असेल? होय, तुम्ही चुकीचं ऐकलं नाही. इथे नगरसेवक पदाचं मतदान नाही झालं, इथे झाला लिलाव. 1 कोटी 3 लाखांची बोली. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. एका मंदिरात, राजगुरुनगर नावाच्या गावात शांतपणे झालेला लोकशाहीचा सौदा. ही गोष्ट आहे विकलेल्या निवडणुकीची, ही गोष्ट आहे बोली लावलेल्या नगरसेवक पदाची आणि ही गोष्ट आहे भविष्यातील घातक ट्रेडची, जिथे जनता नाही तर पैसा निर्णय घेणार. स्वागत आहे या काळ्या कट्ट्या सत्यात. Rajgurunagar पुण्याजवळ एक वाढतं शहर. नवीन इमारती, उद्योग, विकासाचं स्वप्न, पण त्याचबरोबर राजकारणाचं घाणेरडं सावट. नगर परिषद निवडणुकीची धामधूम सुरू होती. पोस्टर, बॅनर, चहा नाश्त्याचे राजकीय कट्टे आणि घराघरात चर्चेचा विषय, यावेळी कोण नगरसेवक होणार? पण जनता कितीही शक्तिशाली असली तरी राजकारणात कधी कधी जनता फक्त प्रेक्षक बनते आणि इथेही तसंच होणार होतं. काही स्थानिक नेते, काही समाज नेते एकाच टेबलावर बसले. त्यांची भाषा साधी नव्हती, त्यांचे शब्दही धारदार होती. अशा निवडणुका झाल्या की प्रत्येक उमेदवार लाखोंचा खर्च करतो. पोस्टर, गाड्या, प्रचार, दारू, पैसे आणि शेवटी निवडून आला तरी जनतेसाठी उरतं काय? मग एकच उपाय, बोली. होय, त्यांनी निर्णय घेतला, लढाई नको, निवडणूक नको, थेट बोली. जो पैसा देईल तो नगरसेवक. जागा मंदिराच्या आवारात. हो, मंदिरात. जिथे भक्ती असते तिथे बोली झाली. सुरुवात झाली लाखांनी. 10 लाख, 15 लाख, 25 लाख. हसणारे चेहरे, घाम पुसणारे राजकीय चेहरे आणि बघणारे गप्प लोक. बोली 50 लाखांवर गेली तेव्हा काहींनी माघार घेतली. मग 70 लाख, 85 लाख. जमलेल्या लोकांमध्ये कुजबूज झाली, अरे, एवढे पैसे देऊन नगरसेवक झाल्यावर तो काय सेवा करणार? उत्तर कोणाकडेच नव्हतं. फक्त बोली सुरूच होती. शेवटी तीन उमेदवार, आकडा 97 लाख. ध्येय सत्तेचा लालच. दोन उमेदवार उरले, 1 कोटी, 1 कोटी 2 लाख आणि शेवटची किंमत 1 कोटी 3 लाख. एक सामूहिक उसासा, एक मूक करार आणि एक लोकशाहीचा मृत्यू. हे प्रकरण बाहेर आलं, बातम्या फुटल्या. पण काय मजेशीर, ज्यांनी निर्णय घेतला त्यांनी मौन धरलं, ज्यांनी बोली लावली त्यांनी मौन ठेवलं आणि ज्यांनी माहिती दिली ते म्हणाले, आम्ही फक्त विकासासाठी केलं. विकास की व्यवस्था खरेदी की भविष्यातील सत्ता गुंतवणूक, या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. भारतातील स्थानिक निवडणुकांमध्ये नियम आहेत. प्रचारांसाठी ठराविक खर्च, पैसे वाटप बंद.
मतदार खरेदी गुन्हा, पण इथे ना प्रचार ना मत, फक्त पैसा. ज्याने पैसा जास्त दिले तो नेता. मग जनता कुठे, मतांचा अधिकार कुठे? लोकशाहीचे चार स्तंभ इथे कोसळले होते. इथे फक्त गोष्ट नाही, हा एक ट्रेंड झाला होता. आज नगरसेवकाचा लिलाव झाला, उद्या महापौर, परवा आमदार आणि कधीतरी खासदार. लोकशाही नाही, ऑनलाईन बिडिंग सिस्टीम, जिथे गरीब उमेदवार कधी जन्मणारच नाही, जिथे नेता होण्यासाठी बुद्धी, काम, सेवा नाही, फक्त पैसा लागेल. आता तुम्हाला विचारायचं आहे, हे लोकशाही आहे की बाजार? हा विकास आहे की विक्री? आपण मतदार आहोत की ग्राहक? आज एक प्रभाग पडला आहे, उद्या आपला भाग पडू शकतो. एक दिवस लोकशाही पूर्णपणे संपली तर? हे आहे काळं सत्य. राजगुरुनगरमध्ये फक्त एक पद विकलं गेलं नाही, विकली गेली व्यवस्था, विश्वास, भविष्य आणि लोकशाही. ही कथा कुणावर बोट नाही दाखवत, पण इशारा देते, जर जनता शांत राहिली तर उद्या प्रत्येक निवडणूक लिलावात होईल आणि तेव्हा निवडणूक नाही तर बोली निर्णय घेईल. जागे व्हा, आवाज उठवा, कारण लोकशाही जिवंत आहे तोपर्यंत जनता जागी आहे. लोकशाही विकली जाते, तुम्ही फक्त पाहणार की बदल घडवणार? हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.